नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, घटनातज्ज्ञ, घटनेचे अभ्यासक प्राध्यापक Ulhas Bapat sir आपल्यासोबत आहेत आणि ते सोबत आहेत तर त्यानिमित्ताने दोन महत्त्वाच्या विषयावरती आपण सविस्तर विवेचन करूच शकतो. खरं तर उलट्या गोष्टीपासून सुरुवात करू, कारण तो नंतरच्या दुसऱ्या मुद्द्याशी निगडीत आहे.
ओके.
म्हणून आपल्या अध्यक्षांना म्हणजे श्री राहुल नार्वेकर यांना सर्वोच्च न्यायालयाने विशिष्ट मुदत घालून दिली. त्यांनी सांगितलं की ह्या मुदतीमध्ये आमदार अपात्रतेचा तुम्ही निवाडा द्या. त्याबद्दल काही खरमरीत शब्दही डायसवरून सन्माननीय न्यायाधीशांनी वापरले. आता उलटा प्रश्न जर महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांना पडला की जर अध्यक्षांनी वेळेत निवाडा दिलाय तर सर्वोच्च न्यायालय तारीख पे तारीख किती करणार तर?
हां, मला असं वाटतं की <clears throat> एक तर सर्वोच्च न्यायालयावर अशी बंधनं कोणी घालू शकत नाही, हा पहिला भाग झाला. परंतु अशा रीतीने विलंब लावणं, कुठल्याही गोष्टीला पुढे पुढे ढकलणं, हे घटनेची लिगॅलिटी आणि राज्यघटनेची मोरॅलिटी यात तुम्ही फरक केलात तर हे घटनेच्या मोरॅलिटीमध्ये बसत नाही, लिगॅलिटीत जरी बसलं. आता उदाहरणार्थ नार्वेकरांना सुद्धा जेव्हा त्यांनी सांगितलं की रिझनेबल टाईममध्ये द्या, तर रिझनेबल टाईम याचा अर्थ 3 महिने असा होतो. त्यांनी काहीच केलं नाही, ही त्यांच्याकडनं चूक झाली.
बरोबर.
पुढचा तुमचा जो प्रश्न आहे तो अगदी बरोबर आहे की मग सुप्रीम कोर्टावर काही अशी बंधनं आहेत का? तर या क्षणाला तशी बंधनं नाही आहेत. अपेक्षा अशी आहे की जास्तीत जास्त लवकर त्यांनी निर्णय द्यावा, परंतु हे निर्णय पुढे पुढे ढकलले जातात. आता महाराष्ट्राचाच निर्णय जो 2 वर्ष पडलेला आहे, मी गेले 2 वर्ष विविध टीव्हींवर सांगतोय की कॉन्स्टिट्यूशनचे जे प्रश्न असतात ते 2 महिन्यात 3 महिन्यात सुटले पाहिजेत. आता उद्या जर का असं ठरलं की हे अनकॉन्स्टिट्युशनल गव्हर्नमेंट आहे, तर मग हे 2 वर्ष राहिलं हे चुकीचं झालं.
बरोबर.
त्यामुळे 5 लोकांचं, 5 जजेसचं जर का बेंच झालं त्याला कॉन्स्टिट्यूशन बेंच म्हणतो आम्ही. तर अशी एक 2-3 बेंच असायला पाहिजेत की जिथे कधी कॉन्स्टिट्यूशनचा प्रश्न आला तर तो त्वरित मार्गी लागला पाहिजे. तसं नाही आहे आपल्याकडे. आणि हे तुम्ही आत्ता जो विचारलेला प्रश्न आहे याचं उत्तर कुठल्याच घटनेचा अभ्यास करणारा देऊ शकणार नाही, कारण आत्ता तसे नियम नाही आहेत.
हो.
पूर्ण अधिकार चीफ जस्टिस ऑफ इंडियाच्या हातात असतो.
पण मग राहुल नार्वेकरांना जर असं वाटलं की ते जे डायरेक्शन्स मला दिले होते, मी पण कॉन्स्टिट्युशनली बाइंड असलेली बॉडी आहे, मला पण संवैधानिक आणि स्वतंत्र अधिकार आहेत, तर ते असंवैधानिक नाही आहे का, असं जर आता उलटा प्रश्न केला तर?
हो हो. नाही, 2 गोष्टी त्याच्यामध्ये, की नार्वेकर काय म्हणतात हे सुप्रीम कोर्टावर बंधनकारक नाही आहे आणि सुप्रीम कोर्ट काय म्हणतं हे नार्वेकरांवर बंधनकारक आहे. Supreme Court is the final interpreter of the Indian Constitution. त्यांनी जर का एखादी ऑर्डर दिली तर ते राज्यघटनेखालच्या प्रत्येक ऑर्गनला पाळावीच लागते.
बरोबर. पण मग आता उद्धव ठाकरे, शरद पवार, एकनाथ शिंदे आणि अजित पवार ह्या चौघांनाही असं वाटलं की निवडणुकीचा निकाल आल्यानंतर जर ह्या संदर्भातलं जजमेंट आलं काही येवो, तर हा मला मिळालेला न्याय नाही आहे तर.
नाही, बरोबर आहे ना. Justice delayed is justice denied हे तर आमचं पहिलं तत्व आहे. आणि खूपदा न्यायालयांनी आधी पण ओढलेलं आहे. म्हणजे आता उदाहरणार्थ कर्नाटकमध्ये जेव्हा 8 दिवसाची मुदत दिली होती
फ्लोअर टेस्टला.
कॉन्फिडन्स मोशन करता, त्यावेळी तिथल्या गव्हर्नरने ती 15 दिवस दिली. त्यावेळी सुप्रीम कोर्टाने सांगितलं नाही, याच्यात हॉर्स ट्रेडिंग होऊ शकतं, तेव्हा तुम्ही 2 दिवसाचं केलं पाहिजे, हे 2 दिवसात सिद्ध करा. तर उलटेही काही वेळा निर्णय सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत, पण या पर्टिक्युलर बाबतीमध्ये खूप विलंब लागतोय. आणि तुमच्या याच्यात एक गर्भित प्रश्न होता, त्याचं उत्तर मी आधीच देऊन टाकतो की राज्यघटनेप्रमाणे काही लोकांनी अंपायरसारखं काम करावं अशी अपेक्षा असते. उदाहरणार्थ स्पीकर, गव्हर्नर, इलेक्शन कमिशन आणि अर्थात सुप्रीम कोर्ट. दुर्दैवाने यांची जी क्रेडिबिलिटी आहे, म्हणजे विश्वासार्हता आहे, ती सगळ्यांचीच कमी होत चाललेली आहे. म्हणजे आता स्पीकर जो आहे, आपण वेस्टमिन्स्टर मॉडेल घेतलं इंग्लंडमधनं, तर इंग्लंडमधला स्पीकर हा स्पीकर झाल्यावर पक्षाचा राजीनामा देतो आणि पुढच्या वेळी तो जेव्हा उभं राहतो त्यावेळी त्याच्या विरुद्ध कोणी उभं राहत नाही, तो अनऑपोज निवडून येतो, तो कुठल्याही पक्षाचा नाही.
हो.
आपल्या इथे तसं होत नाही, स्पीकर हा पक्षाचाच मेंबर राहतो शेवटपर्यंत, मग लोकसभा असो किंवा विधानसभा असो. याला फक्त व्यंकय्या नायडूंचं अपवाद आहे, ते जेव्हा व्हाईस प्रेसिडेंट झाले किंवा राज्यसभेचे अध्यक्ष झाले त्यावेळी त्यांनी तात्पुरता भाजपचा राजीनामा दिला होता, म्हणजे माझ्या ज्ञानाप्रमाणे. बाकी मला असं दिसत नाही. गव्हर्नरची तर काय 155 कलमाखाली अपॉइंटमेंट प्रेसिडेंट पंतप्रधानांच्या सांगण्यानुसार करतात आणि 156 खाली त्यांना काढून पण टाकता येतं, त्यामुळे ते नोकर असल्यासारखं वागतात. म्हणजे हे माझं वर्डिंग नाही आहे, सुप्रीम कोर्टाचं वर्डिंग आहे.
नाही, ते तर आहे. आणि तो फार लॉंग डिबेटेबल विषय.
हां हां हां.
आपला जो आत्ता प्रॉस्पेक्ट आहे तो खूप नॅरो आहे. म्हणजे श्री चंद्रचूड साहेबाबद्दल इमेन्स रिस्पेक्ट आहे. त्यांनी अलीकडे ज्या पद्धतीचा उरक दाखवला आहे, ज्या पद्धतीनं जजमेंट्स येत आहेत, त्याबद्दल वेगळ्या पातळीवरती वेगळी चर्चा होते. पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टाविषयी लोकांचा जो फेथ आहे तो येतो आहे. त्यांनी खूप वेगळ्या गोष्टी केल्यात. लाईव्ह स्ट्रीमिंग आहे, जजमेंटबद्दलच्या अनेक तपशिलात ते स्वतःही मुलाखती माध्यमांना देतात. तरीसुद्धा पूर्णपणे सर्वोच्च न्यायालयाचा आदर ठेवून सुद्धा महाराष्ट्राच्या ह्या राजकीय तिढ्याबद्दल सर्वोच्च न्यायालय स्वतःच बेजबाबदारपणे वागतंय असं म्हणता येत नाही का?
आता कसं होतं, एक बारीकशी गोष्ट क्लिअर करतो. तुम्ही चंद्रचूड साहेबांचं नाव घेतलं म्हणून की कुठल्याही जजचं नाव घेऊन मला बोलता येणार नाही, that ते contempt of.
I agree. We are talking about
हां हां तो करेक्ट, ते कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होईल.
इन्स्टिट्यूशन.
परंतु कोर्टाचा निर्णय काय आहे किंवा एखाद्या जजचा निर्णय काय आहे याच्यावर टीका करता येते. तर तशी टीका आपल्याला येईल न करता की याला प्रचंड विलंब लावलेला आहे, एवढी गरज नव्हती काही विलंब लावायची.
बरोबर.
आणि त्यामुळे आता हा कधी निर्णय येईल? आता बोमाई केसमध्ये उदाहरणार्थ अशी सिच्युएशन होती, तर 2 निवडणुका झाल्यानंतर बोमाई केसचा निर्णय आला, पण पुढच्या लोकशाहीच्या दृष्टीने तो उपयोगी पडतो की एखाद्या पक्षाला बहुमत आहे की नाही हे गव्हर्नरनी नाही ठरवायचं, राष्ट्रपतींनी नाही ठरवायचं, ते विधानसभेमध्येच ठरलं पाहिजे. हा बोमाई निर्णय होता 9 जजेसनी.
हो.
तसाच जर का यांनी आत्ता अँटी डिफेक्शन लॉचा करेक्ट निर्णय जर का दिला तर भारताच्या भावी लोकशाहीच्या दृष्टीने तो बरोबर ठरेल. आत्ताच्या यांच्यावर अन्याय होऊ शकतो.
अगदीच हर्ष शब्द वापरायचा झाला तुम्हाला इन्स्टिट्यूशन सर्वोच्च न्यायालय म्हणून, तर तुम्ही कुठला वापराल?
नाही, आता थोडं काय असतं, मी कायदा शिकवत असल्यामुळे फार कडक भाषेत मी बोलणार नाही. विलंब होतोय ही वस्तुस्थिती आहे आणि विलंब होणं चुकीचं आहे ही पण वस्तुस्थिती आहे.
That's not good for democracy.
नाही, निश्चितच
That's not good for state like Maharashtra.
100% नाही.
Agree.
हो, कुठली पुढच्या प्रश्नांकडे तुम्ही येईनच मी, परंतु सुप्रीम कोर्टाने मी तुम्हाला सांगितलं जस्टिस डिलेड जस्टिस डिनाईड, हे तर आम्ही वर्गात शिकवतो लॉ कॉलेजला.
आणि मग बरोबर. मग उद्धव ठाकरे यांचा जो पब्लिकमधला आउटब्रेक आहे, ते ज्या पद्धतीचे शब्द सर्वोच्च न्यायालयाबद्दल कोट अनकोट सार्कॅस्टिक वापरतात, तेही बरोबर आहे.
हो, म्हणजे त्याच्यात कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होत नाही, कारण ते व्यक्तीवर बोलत नाही आहेत, ते सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटवर बोलत आहेत. कारण परवा मी त्यांचं भाषण ऐकलं, ते म्हणाले आमचा न्यायदेवतेवर विश्वास आहे आणि आमची खात्री आहे की 50-60 वर्षामध्ये हे निश्चित निर्णय लागेल. तर हेही त्यांनी हे सारख्या जमा आहे, उघड आहे अगदी, परंतु हे चालू शकतं.
तुमच्या दोघांच्या भेटीमध्ये याच्यावर चर्चा झाली?
हा, नाही, ती प्रायव्हेट भेट होती, त्याच्यावर बोलता नाही येणार.
ओके, म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या या घडामोडीबद्दल.
<laughs> नाही नाही, खरं सांगायचं तर त्याला वाजवीपेक्षा जास्त प्रसिद्धी दिली गेली. माझ्याकडे सगळ्या पक्षाचे लोक येतात, पण उद्धव ठाकरे आले त्यावेळी त्याला इतकी प्रसिद्धी दिली गेली, पूर्ण फॅमिली व्हिजिट होती. त्या
अच्छा, एकनाथ शिंदेची मंडळी तुमच्याकडनं सल्ला घेतात?
एक ना आणि नावाने नाही मी सांगणार, पण बहुसंख्य मोठी जे लोक आहेत ते फोनवर माझ्याशी बोलतात, नावं नाही घेत मी.
बर बर
इथे सुद्धा आत्ता रश्मिताई आणि उद्धव साहेब दोघं आले होते, माझ्या घरची सगळी लोकं इथे होती आणि आम्ही तासभर फॅमिली हे त्याच्यात कॉन्स्टिट्यूशन त्यांना बोलायचं असेल ते फोनवर बोलतात माझ्याशी. It was a family meeting.
बर. पण त्याचं बहुधा हेही कारण असावं की श्री बापट हे सातत्यानं ज्या पद्धतीनं घटनेला अनुसरून असणाऱ्या गोष्टी मांडत असतात, बऱ्याच जणांना त्या आवडत नाहीत, तुम्ही त्याचा अंदाज बांधू शकता, पण ते आपली भूमिका सोडत नाहीत, कारण ते प्राध्यापक आहेत आणि घटनेत जे आहे त्याबद्दल ते सांगत असतात. आणि म्हणूनच 26 नोव्हेंबर 2019 ही तारीख फार महत्त्वाची ठरते.
हो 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 हो.
ह्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने.
तुम्ही आत्ता जे म्हणालात त्याला मी एकच पोषक वाक्य सांगतो की इंदिरा गांधींनी ज्यावेळी आणीबाणी डिक्लेअर केली त्यावेळी मी आणीबाणीच्या विरुद्ध असंख्य लेख लिहिले. 20 लेख माझे महाराष्ट्र टाइम्स आणि वगैरे ठिकाणी आलेले आहेत.
अरे वा.
त्यावेळी भाजपचे लोक माझ्यावर भयंकर खुश होते, <laughs> काँग्रेसचे नाखुश होते. आता मी भाजपच्या विरुद्ध बोलतोय, उद्धव ठाकरेंच्या विरुद्ध बोलतोय, कारण घटना त्यांच्या बाजूने असं मला वाटतं. तर आता भाजपला वाटतं मी त्यांच्या विरुद्ध बोलतोय.
I know sir.
तसं नाही. I am a non partisan person. माझा काय संबंध आहे इतर?
नाही, हल्ली खूप घाई आहे ना लोकांना असं बास्केटमध्ये टाकण्याची. तुम्ही प्राध्यापक आहात, घटना शिकवतात.
My only loyalty is to the Constitution of India and the only loyalty is to Indian democracy.
Completely agree.
त्याला योग्य ते मी सांगत असतो.
So 26 November. हां,
हां, आता हे इथून 5 म्हणजे तुम्हाला ही मुदत पाहिजे असेल ना, तर त्याचं राज्यघटनेमध्ये जे दिलेलं आहे 172व्या कलमाखाली, ते असं दिलं आहे की पहिल्या सिटिंगपासनं, म्हणजे तुम्ही सांगितलेल्या तारखेपासनं 5 वर्ष ही याची मुदत आहे. त्याच्या आत ते डिझॉल्व्ह झाली तर आधी संपेल किंवा मग 5 वर्ष जेव्हा होतात त्यावेळी ती ऑटोमॅटिक डिसल्युशन होईल.
रिझॉल्व
आता रेप्रेझेंटेशन ऑफ the people ॲक्टच्या 15व्या कलमाखाली असं दिलेलं आहे की इलेक्शन कमिशननी सांगितलेल्या तारखांनाच इलेक्शन्स घ्याव्या लागतात आणि तो हा अधिकार गव्हर्नर किंवा प्रेसिडेंटला किंवा पंतप्रधानांना नाही आहे.
ओके.
आणि हे TN Seshan यांनी क्लिअर केलं होतं सुरुवातीला. त्यांना नरसिंहरावांनी सांगितलं होतं की अमुक तारखांना निवडणुका घ्या. ते म्हणाले हे तुमचा प्रश्न नाही आहे, निवडणूक कुठल्या तारखेला घ्यायचं हे मी ठरवणार, निवडणूक इलेक्शन कमिशन ठरवणार. तो जो दरारा होता इलेक्शन पंतप्रधानांना सांगण्याचा, तो आता नाही आहे. ह्या पहिली गोष्ट. तर त्या ठिकाणी ती इलेक्शन ही मुदत संपायच्या आधी 6 महिन्यामध्ये घ्यावी लागते असं रेप्रेझेंटेशन ऑफ the people ॲक्टने म्हटलेलं आहे. हां, 51, Representation of the People Act 1951.
1951. म्हणजे कायद्याच्या दृष्टीनं 6 महिने आधी व्हायला पाहिजे निवडणूक.
6 महिन्यात व्हायला पाहिजे, त्याच्या आधी नाही घेता येणार.
ओके, बिटवीन.
हां, जिथे मुदत संपते 5 वर्ष, त्याच्या आधी 6 महिन्यामध्येही घ्यायला पाहिजे. आता टोकाला आल्यावर तुम्ही का त्याचा विचार करताय? आधी काय करत होतं इलेक्शन कमिशन इतके दिवस? त्यामुळे इलेक्शन कमिशननी ही जर का मुदत लांबवली आणि डिसेंबरमध्ये जर का घेतं म्हटलं, तुम्ही मला विचाराल तर मी सांगेन की हे अत्यंत अलोकशाही अशा पद्धतीचं आहे. कुठल्याही लोकशाहीमध्ये निवडणुका पुढे ढकलणं हा अकार्यक्षम गुन्हा आहे. म्हणजे हा अकार्यक्षम नाही, काय म्हणतो तो आपण मराठीत त्याला, अनपार्डनेबल, अनपार्डनेबल ऑफेन्स आहे हा. हां हां, करेक्ट, असा हा गुन्हा आहे.
क्षमस्व नसलेला, ज्याला क्षमा नाही करता येत.
तुम्ही आता उदाहरणार्थ राज्यघटनेमध्ये 243 E आणि U या कलमांखाली स्वच्छ शब्दात लिहिलं आहे की लोकल सेल्फ गव्हर्नमेंटच्या निवडणुका 5 वर्षात व्हायला पाहिजेत. झाल्यात का मुंबईच्या, पुण्याच्या?
4-4, 5-5 वर्ष झालेलं नाही.
मग किती अलोकशाही वागणं चाललेलं आहे आणि याची कोणी दाद कशी मागत नाही, राजकीय लोक कशी दाद मागत नाहीत? आम्ही एक बोलतो, पण मी काही प्रत्यक्ष राजकारणात नाही आहे, ॲक्टिव्हिस्ट नाही आहे.
बरोबर.
आता उदाहरणार्थ पार्लमेंट जे 79 कलमाखाली Indian Parliament consist of the President, Lok Sabha, Rajya Sabha.
आता पार्लमेंटचं उद्घाटन ज्यावेळी केलं त्यावेळी प्रेसिडेंटलाच बोलवलं नव्हतं. आता हो, मग हे जे काही अघटनात्मक गेले काही दिवस चाललेलं आहे याच्या विरुद्ध मी बोलतोय, मी कुठल्या पक्षाच्या विरुद्ध नाही बोलत आहे.
डायग्रेस होत आहे आपला. नाही, म्हणूनच इमेन्स रिस्पेक्ट आहे तुमच्याबद्दल आम्हाला. आत्ता हल्ली तशा पद्धतीचं भाष्य करणं, कुठल्या तरी पार्टीला खुश न करता, ते फार अवघड गोष्ट झाली. पण हे 26 नोव्हेंबरची जी तारीख आहे त्या दिवशी समजा महाराष्ट्र विधिमंडळ अस्तित्वात आलं नाही तर मग काय होईल? Above president rule.
presidents Rule लागेल, कारण 356 कलम जे आपण त्याला राष्ट्रपती राजवट म्हणतो, राज्यघटनेत त्याला राष्ट्रपती राजवट नाही म्हटलेलं, त्याला म्हटलं failure of constitutional machinery in the state, असे त्याचं वर्डिंग आहे.
हो, and that's very bad word in terms of democracy.
हां, failure of constitutional machinery. तर विधानसभेची मुदत संपली आहे आणि आता काहीच नाही आहे, तर मग गव्हर्नर राष्ट्रपतींना शिफारस करतात. गव्हर्नरनी केली नाही तरी राष्ट्रपती सुओमोटू पण करू शकतात. आणि 356 कलमाखाली जर का लागू झाली तर मग गव्हर्नरच्या पॉवर्स प्रेसिडेंटकडे जातात, विधानसभेच्या पॉवर्स लोकसभेकडे जातात, हायकोर्टावर परिणाम होत नाही, कुठलाही परिणाम होत नाही. आणि 6 महिन्याच्यात निवडणुका घ्याव्या, 6 महिन्याकरता असं 2 महिन्याच्यात त्याला पार्लमेंटकडनं रॅटिफिकेशन यावं लागतं, 6 महिन्यात घ्यावं, 6 महिन्याच्या पुढेही पुन्हा 6 महिने करता येईल. तसं 3 वर्ष ढकलता येतं पुढे, प्रेसिडेंट रूल जे आहे.
अच्छा.
पण 1 वर्षानंतर ते जर का पुढे ढकलायचं असेल तर राज्यघटनेने 2 अटी घातल्या आहेत. एक तर राष्ट्रीय आणीबाणी असायला पाहिजे आणि इलेक्शन कमिशननी असं सांगायला पाहिजे की इलेक्शन घेणं शक्य नाही आहे. या 2 अटी पूर्ण झाल्या तर वर्षाच्या पुढे करता येतं, नाही तर 1 वर्षाच्या आत निवडणुका घ्यायला पाहिजे.
ओके. इथे मी प्रश्न पॉलिटिकल ऑब्झर्वर असलेल्या बापट यांना विचारतो की सद्यस्थिती जी महाराष्ट्रातली राजकीय आहे ते पाहता 26 नोव्हेंबरपर्यंत निवडणुकीची प्रक्रिया पार पडेल असं तुम्हाला वाटतं का? आता आपण ऑगस्टमध्ये आहोत आपण.
नाही, मी आयडियलिस्टिक बोलतो नेहमी, त्यामुळे माझं म्हणणं असं आहे की घ्यायलाच पाहिजेत आधी, याच्या आधीच घ्यायला पाहिजे होत्या, म्हणजे डिक्लेअर आधीच व्हायला पाहिजे होतं. आणि दुसरी गोष्ट एक लक्षात घ्या, राजकारणात मला अजिबात जायचं नाही, I am a non partisan person, पण लाल किल्ल्यावरनं पंतप्रधानांनी असं सांगितलं की one nation one election व्हायला पाहिजे.
One nation one election.
म्हणजे तुम्ही आता 29 राज्य होती, इथलं काश्मीर गेलं तर 28 राज्य आहेत, 28 राज्यांमध्ये तुम्हाला एका वेळी इलेक्शन घ्यायचे आहेत.
Are you believe on this?
नाही नाही, हां, मग तसं तुम्हाला आता तुम्हाला 4 याच्यात घेता येत नाही, तिथे काश्मीरची चालू आहे म्हणून महाराष्ट्रात घेता येत नाही सांगताय. 4 याच्यात जर का घेता येत नाही आहे तर कशाला उगीच वल्गना करताय की 28च्या आम्ही घेऊ.
ते श्री शरद पवार दुसऱ्या दिवशी बोललेच आहेत.
हां, एक्झॅक्टली. मग ते तसं मला माहीत नाही, म्हणजे बोललेत का तसं ते?
बोलले ते.
हां, मग ते बरोबर बोललेत.
पण मी थोडा एक खुलासा करतो की हा संदर्भ कुठे आलाय, तर श्री अजित पवार हे लोकार्पण सोहळा जो लाडकी बहीण योजनेचा होता तिथे बोलताना म्हणाले की किमान 5 महिन्याची मुदत आहे आपल्या सरकारला, आणि मग अलीकडे विरोधी पक्ष पण असं म्हणतो आहे की दिवाळीनंतरच त्या निवडणुका होतील. आता मधला समजा महाराष्ट्रात पारंपरिक पद्धती बघितली तर आपण 2 टप्प्यामध्ये निवडणुका होतात, तर पहिला टप्पा, दुसरा टप्पा, त्यानंतरचा निकाल, ही सगळी प्रक्रिया येऊन प्रत्यक्षात सरकार अस्तित्वात यायला कदाचित 26 नोव्हेंबरची मुदत पुढे जाईल की काय असं म्हणतात. आता मला प्रश्न असा आहे की राज्य सरकार हे कॉन्स्टिट्यूशनप्रमाणे निवडणूक आयोगाला नाही सांगू शकत की तुम्ही कुठल्या तारखा जाहीर करायच्या. समजा 26 नोव्हेंबरला कॉन्स्टिट्यूट होऊन सरकार आलंच नाही अस्तित्वात, तर all onus should be on election commission.
अगदी बरोबर आहे, इलेक्शन कमिशनवरच येईल. प्रश्न फक्त एवढाच निर्माण होतो की इलेक्शन कमिशन कोणाच्या दबावाखाली आहे का, हा प्रश्न निर्माण होणारच आहे. याचं कारण सांगतो तुम्हाला की अगदी सुरुवातीला आंबेडकर असं म्हणाले होते की इलेक्शन हा फंडामेंटल राईट ठेवावा, पण नंतर त्यांच्या अशा लक्षात फार जास्त महत्त्वाचं आहे म्हणून इलेक्शन कमिशन इंडिपेंडंट आपण कॉन्स्टिट्यूशनमध्ये केलं.
ठेवला.
आता इलेक्शन कमिशनचं अपॉइंटमेंट जी आहे ती प्रेसिडेंट करतात, पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसार करतात. त्यामुळे प्रत्येक इलेक्शन कमिशनर हा पंतप्रधानांच्या मर्जीतला असतो, ही वस्तुस्थिती आहे. एवढंच नाही तर 65व्या वर्षी तो रिटायर झाला की त्याला कुठलं चांगलं पद द्यायचं वगैरे हेही प्रेसिडेंटच्या म्हणजे पंतप्रधानांच्या हातात असतं. याचा दुरुपयोग केला जातो. अनेक सुप्रीम कोर्ट जजेस जे 65 रिटायर झाल्यानंतर मोठमोठ्या पदा गव्हर्नर होतात, राज्यसभेचे मेंबर होतात, यामुळे इंडिपेंडन्स कमी होतो. तेव्हा ही घटना दुरुस्ती व्हायला पाहिजे की 65 नंतर तुम्हाला कुठलंही पद स्वीकारता येणार नाही. ही खूप खूप घटना तज्ज्ञांनी हे सांगितलेलं आहे.
हो.
त्यामुळे तुम्ही म्हणता ते बरोबर आहे की याची जबाबदारी कोणावर आहे, ते इलेक्शन कमिशनवर आहे. त्यांनी ते आधीच घ्यायला पाहिजे होतं. हे सणवार आहेत वगैरे हे कारणं असूच शकत नाहीत आणि अजिबात असू शकत नाही.
अगदी दिवाळी सुद्धा कारण नाही.
आणि लाडकी बहीण योजना वगैरे जे काय असतील तुमच्या योजना, त्याच्याशी इलेक्शन कमिशनचा सुतराम संबंध नाही.
राईट.
हां, म्हणजे ही योजना 4 महिने चालेल म्हणून आम्हाला कालावधी पाहिजे. तुमच्या प्रश्नातलं एक अध्याहृत होतं तेही क्लिअर करतो की इलेक्शन कमिशनकडे विनंती वजा पिटिशन्स करता येतात, पण ते स्वीकारणं इलेक्शन कमिशनवर बंधनकारक नाही आहे. त्यांच्यावर काय बंधनकारक आहे, घटनेने आणि रिप्रेझेंटेशन ऑफ the people ॲक्टनी काय सांगितलं ते बंधनकारक आहे. त्यामुळे 5 वर्षाच्या आत निवडणुका घ्यायलाच पाहिजे होत्या, त्या त्यांनी घेतल्या नाही तर अक्षम्य गुन्हा त्यांच्या हातनं झालेला आहे.
पण मग त्याचा तुमच्या बोलण्याचा रोख असा दिसतो की जर ते नाही झालं 26 नोव्हेंबरपर्यंत, तर तुमच्या म्हणण्याप्रमाणे आणि जी देशातली सद्यस्थिती असं म्हणतात, तर उरली सुरली इलेक्शन कमिशनची जी काही इभ्रत हा जरा अधिकच कडक शब्द होईल, पण ती सुद्धा जाईल.
हा नाही, आता कसं असतं, प्रत्येक व्यक्तीवर अवलंबून असतं. TN Seshan ज्यावेळी आले, काही गोष्टी असतात, त्यांची अपॉइंटमेंट राजीव गांधींनी केली होती, खरं रमादेवींची झाली होती, पण त्यांनी चंद्रशेखरला सांगितलं राजीव गांधींनी की TN शेषनना नेमा. त्यानंतर त्यांचं असॅसिनेशन झालं, त्यामुळे ज्यांनी आपल्याला नेमलं तो अस्तित्वात नाही, म्हणजे आपण देणं लागत नाही. हे TN शेषनचं झालं. महाभियोग त्यांचा करता येत नव्हता, 2/3 मेजॉरिटी कोणाकडेच नव्हती आणि त्यांनी आधीच स्पष्ट केलं होतं की 65 नंतर मला काही नको आहे, त्यामुळे ते इंडिपेंडेंटली वागत होते.
राईट.
तसं आत्ता नाही आहे स्थिती.
तुम्ही करा ना डिक्लेअर की मी 65 नंतर काही घेणार नाही आहे. केलं आहे का आत्तापर्यंत एका तरी इलेक्शन कमिशननी असं डिक्लेअर? माझ्या ज्ञानाप्रमाणे नाही.
ठीक, पण गिवन अ टाइम फ्रेम, आत्ता जेवढे काही दिवस शिल्लक राहिले ते बघता महाराष्ट्रात वेळेत निवडणुका होईल अशी शक्यता किती वाटते?
व्हायला पाहिजेत. मी पुन्हा कॉन्स्टिट्यूशनप्रमाणे बोलीन, मी राजकारणात ओढला जाणार नाही. मग तुमचे प्रश्न येत आहेत त्या बाजूनी, पण मी राजकारणात नाही येणार. व्हायला पाहिजे हे निश्चित आहे. 26 तारखेच्या आत नवीन विधानसभा निर्माण व्हायला पाहिजे.
आणि ती 6 महिन्याच्या टाइम फ्रेममध्ये झालेली नाही, ती प्रक्रिया सुरू झालेली नाही, कारण माझ्या माहितीनुसार अजून मतदार याद्या पण फायनल झालेल्या नाही आहेत.
हो, नाही. त्यामुळे ते इलेक्शन कमिशननी सांगून त्या डेट्स डिक्लेअर करणं जे आहे, मग मॉडेल कोड लागेल, इलेक्शन डिक्लेअर मॉडेल, त्याच्याही अडचणी येतात मग या लोकांना.
बरोबर ना? काय, कशा स्वरूपाच्या?
कुठलेही नवीन कार्यक्रम करता येणार नाहीत. मोठे कार्यक्रम आहेत ते चालू ठेवता येतील, पण नवीन काही आमिष दाखवता येणार नाहीत लोकांना, मग ते थांबवता येईल.
अगदी शेवटचा प्रश्न, मला माहिती आहे पण आपल्या प्रेक्षकांसाठी आणि मलाही अधिक गोष्टी समजून घ्याव्यात म्हणून, एकदा का मॉडेल कोड ऑफ कॉन्डक्टबद्दल तर बोललो तर बऱ्याच जणांना माहिती आहे, पण समजा राष्ट्रपती राजवट लागू झाली आणि आत्ता निवडणुका घ्यायच्यात तर त्याचा अंतिम फायदा सत्ताधाऱ्यांना होतो का आणि मशिनरीज कशा काम करतात?
आता मी तुम्हाला सांगितलं तसं की राष्ट्रपती राजवट लागू झाली, जी होऊ नये अशी आंबेडकरांची इच्छा होती आणि म्हणून त्यांनी असं म्हटलं होतं की this article will remain a dead letter in the Indian constitution, याचा वापर केला जाणार नाही, कारण हे संघराज्य व्यवस्थेच्या विरुद्ध आहे. तुम्ही राज्याची ताकद काढून केंद्र सरकारला देत आहे, हे संघराज्य म्हणजे बेसिक स्ट्रक्चरच्या विरुद्ध आहे, म्हणून त्याचा उपयोग केला जाणार नाही. प्रत्यक्षात आत्तापर्यंत 130पेक्षा जास्त वेळा राष्ट्रपती राजवट वेगवेगळ्या राज्यांवर लागू झाले आहेत.
डिझॉल्व.
ते जर का झालं तर सर्व सत्ता गव्हर्नरच्या हातात येते. गव्हर्नर पंतप्रधानांच्या सांगण्यानुसार वागणार आहे. म्हणजे ॲक्च्युली ही सत्ता जी आहे ती भाजपकडे जाते.
Win win situation.
आणि आत्ता जी 3 लोकांकडे आहे त्याच्याऐवजी ती एकाच माणसाकडे म्हणजे एकाच पक्षाकडे जाईल. आता यात भाजपचा फायदा होईल की नाही तुम्ही ठरवा.
Thank you so much sir. असं आहे की सरांनी दोन महत्त्वाचे प्रश्न उपस्थित केलेत. मी ते दोन्ही प्रश्न विचारले त्यांना. एक तर सर्वोच्च न्यायालयाला स्वतःची काही विशेषतः घटनात्मक गोष्टींचा उहापोह करत असताना एक मर्यादा असावी की असू नये. सर म्हणाले की तशी मर्यादा नाही आहे, पण जर निकाल उशिरा लागत असेल तर त्याला काही अर्थ नाही असाही त्यांच्या बोलण्यातला रोख आहे. आणि दुसरं म्हणजे आत्ता 26 नोव्हेंबरपर्यंत ह्या राज्यामध्ये विधिमंडळ अस्तित्वात येण्याच्या दृष्टीनं कार्यवाही व्हायला हवी होती, ती का झालेली नाही असाही त्यांना प्रश्न पडतोय. आणि म्हणूनच त्यांचा नसलेला पण आमचा अंदाज असा आहे की जर 26 नोव्हेंबरपर्यंत विधिमंडळ अस्तित्वात येणार नसेल तर महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट लागण्याची शक्यता वाढीला लागते. कॅमेरामन निकेतन माने, मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Pune.